संपूर्ण विश्व युद्धाच्या दिशेने जात आहे. भारतातही जिहादी आतंकवादी हिंदूंची हत्या करून भारताला युद्धाकडे ओढत आहेत. श्रीराम, श्रीकृष्ण या अवतारांपासून ते छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांनाही जनतेवरील अन्याय नष्ट करण्यासाठी युद्धच करावे लागले. त्या कार्यात त्यांना गुरुपरंपरेचेही मार्गदर्शन मिळाले. यातून राष्ट्ररक्षणासाठी गुरुशिष्य परंपरा आवश्यक आहे, हे लक्षात येते. त्यामुळे यावर्षी राष्ट्रप्रेम वाढवणारी गुरुपौर्णिमा साजरी करण्याच्या उद्देशाने हिंदु जनजागृती समितीच्या वतीने गुरुवार दहा जुलै या दिवशी गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. येवला येथे हा महोत्सव श्री मुरलीधर मंदिर, टिळक मैदान, सोनी पैठणीजवळ, येवला या ठिकाणी सायंकाळी साडेपाच वाजता होणार आहे. या महोत्सवात श्री व्यासपूजन, परमपूज्य भक्त महाराज यांचे प्रतिमापूजन, गुरुपूजन, संत संदेश, लघुपट, स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिके, सामूहिक रामनाम जप करण्यात येईल. विविध मान्यवरांचे विचार आणि साधना म्हणून राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्ये या विषयांवरही मान्यवर वक्त्यांचे विशेष मार्गदर्शन होणार आहे. या महोत्सवात विविध विषयांवरील आध्यात्मिक, राष्ट्र आणि धार्मिक ग्रंथांचे प्रदर्शन तसेच राष्ट्रधर्म विषयक फ्लेक्स फलक प्रदर्शनही लावण्यात येणार आहे. तरी सर्व राष्ट्र आणि धर्मप्रेमी हिंदूंनी सहकुटुंब या अमूल्य पर्वणीचा लाभ घ्यावा, असे आवाहन हिंदु जनजागृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, आम्ही हिंदू जनजागृती समितीकडून गुरुपौर्णिमा महोत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी आलो आहोत. गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार अ, संध्याकाळी साडेपाच वाजता मुरलीधर मंदिर, टिळक मैदान येथे नियोजित करण्यात आली आहे. राष्ट्र आणि धर्माबद्दल प्रेम वाढवणारी ही गुरुपौर्णिमा हिंदू जनजागृती समितीकडून नियोजित करण्यात आली आहे. यावर्षी आपण या गुरुपौर्णिमेला येऊन राष्ट्र हिंदू राष्ट्र स्थापन करण्याचा संकल्प करूया. या गुरुपौर्णिमेला सर्वजण येण्याची अ, विन सर्वजण यावे अशी विनंती आहे. कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की स्वसंरक्षण का आवश्यक आहे, राष्ट्र आणि धर्म यासाठी आपले कर्तव्य काय आहे, युद्धजन्य स्थितीमध्ये आपण कसं असावं, त्याबरोबर राष्ट्र आणि धर्म यावर दाखवणारी काही प्रदर्शने पण असणार आहे. तर या गुरुपौर्णिमेला सर्वांनी आपल्या सहकुटुंबासोबत, आपल्या मित्रांसोबत अवश्य येणे करावे अशी विनंती.